मग बस थरथरत, हे मी चालले.
अग अग अग.
आता कसं मला हो साऱ्यांनी छळलं, अगं फायटिंगच मला हे गुपित कळलं. आता कसं मला हो साऱ्यांनी छळलं, फायटिंगच मला हे गुपित कळलं. कुंफू कराटे आता लागेन खुशाल खेळायला, अगं मी खुशाल खेळायला. तवा लागेल पब्लिक हे या लक्षाला मानायला, तवा लागेल पब्लिक हे या लक्षाला मानायला.